जिवाजी महाला जयंती उत्सव समितीच्या वतीने देवळा नाभिक युनियनच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन. देवळा तालुक्यात नाभिक समाज युनियनच्या वतीने जिवाजी महाला जयंतीच्या निमित्ताने अनोख्या कार्यक्रमाचे आयोजन. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थी, शिक्षक, समाज बांधव व इतर नागरिक डीजेच्या तालावर मिरवणुकीला सुरुवात झाली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. डॉक्टर दौलता व आहेर सभागृह, दुर्गामाता मंदिर, देवळा येथे मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन, दीपप्रज्वलन व मान्यवरांचा सत्कार व विविध स्पर्धेत भाग घेतलेल्या विद्यार्थ्यांना बक्षीस, सर्व विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचे वाटप करण्यात आले. सर्वांना अल्पोपहार देण्यात आला. त्यानंतर शाळेतील सर्व विद्यार्थ्यांच्या हेअर कटिंगला मोफत सेवा देण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वंदना रामदास भामरे यांनी केले. मान्यवरांची भाषणे, विद्यार्थ्यांची भाषणे व जिवाजी महाला यांच्या जीवनचरित्र्यावर परशुराम भदाणे माळवाडी यांनी भाषण केले. प्रमुख पाहुणे पंचायत समिती शिक्षण अधिकारी सतीश बच्छाव साहेब, पोलीस सहाय्यक उपनिरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक एन पी पाटील मॅडम, नगराध्यक्ष अतुल पवार, संत सेना फाउंडेशन सटाणाचे पदाधिकारी उपस्थित होते. मुख्याध्यापिका ज्योती दगा पगार, ओबीसी जिल्हा सरचिटणीस दीपक अर्जुन अहिरे, सटाणा नाव तालुका संघटना अध्यक्ष विलास निकम, शाळेचे शिक्षक सचिन वाघ, सोनम वाघ तसेच समितीच्या वतीने शाळेसाठी जिवाजी महाला यांची प्रतिमा भेट देण्यात आली.